नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक 21 फेब्रुवारी 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज कांदा बाजारभावामध्ये बदल हा पाहावयास मिळालेला आहे. सुरुवात करणार आहोत पुणे गुलटेकडी येथून. आज पुणे गुलटेकडी येथे 60 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये एक्स्ट्रा सुपर फुलगोळा साईज नवीन गारवा कांद्याला 1900 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोळा साईज कांदे 1700 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मीडियम साईज कांद्याला 1500 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 1300 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला 1000 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि चिंगळी कांदे 700 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले गेलेले आहेत. तसेच मुंबई येथे आज गोळा साईज कांदा 1900 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1700 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. 2 नंबर क्वालिटीचे कांदे 1500 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला 1100 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टी कांद्याला 800 रुपयांपासून 1000 रुपयांचा भाव मिळाला आहे. आणि पांढरा कांदा 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.